आज नांदेड येथे वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार अविनाश भोसीकर यांच्या प्रचारार्थ ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची जाहीर सभा नवीन मोंढा येथे घेण्यात आली. यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी भाजप काँग्रेसवर टीका करत मोठ्या संख्येने भोसीकर यांना निवडून द्या असे आवाहन यावेळी सभेत बोलताना केले. यावेळी देगलूरचे माजी नगरसेवक काँग्रेसचे सुशीलकुमार देगलूरकर यांनी जाहीर पक्षप्रवेश करत अनेक नेते व कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला व यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडीचे उपस्थित होते. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
की आज जे काँग्रेसचे काम करणारे लोक आहेत, ते कोणाचे लोक आहेत? काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष माजी आमदार बेटमोगरेकर कोणाचा चमचा आहे? कोणाचा आहे? जोरात बोला जरा. मोहन हंबर्डे कोणाचा माणूस आहे? आमदार जवळगावकर कोणाचा माणूस आहे? आमदार अंतापूरकर कोणाचा माणूस आहे? प्रवक्ता BR Kadam कोणाचा माणूस आहे? आणि मग हे सगळे चमचे अशोकरावचे आहेत, तर मग काँग्रेसच्या प्रचाराचं नाटक कसं काय करायला लागले? अरे, कोणाला येड्यात करता? कोणाला मूर्ख बनवता? आदरणीय साहेबांनी आधीच ओळखलं होतं, ही सगळी काँग्रेस बीजेपी मध्ये जाणार आहे, ही सगळी काँग्रेस बीजेपीची बी टीम आहे आणि म्हणून महाविकास आघाडीमध्ये साहेबांनी त्या ठिकाणी नकार दिलेला आहे, कारण हे सगळी माणसं भाजपमध्ये जाणार आहेत. साहेबांनी त्यांना लेखी मागितलं होतं की तुम्ही भाजपमध्ये जाणार नाहीत असं अफिडेव्हिट करून द्या. एक जण सुद्धा पुढे आलं नाही, कारण त्यांच्या मनामध्ये ते पाप त्या ठिकाणी होतं बांधवांनो. म्हणून मी जाता जाता सांगतो, साहेबांनी दिलेला उमेदवार BA LLB आहे, UPSC pass झालेला आहे, मिलिटरी स्कूलमध्ये शिकलेला आहे, उच्च शिक्षित आहे. भाजपच्या उमेदवाराचं शिक्षण का हो? सातवी ढक्कल पास, सातवी नापास. न्यू इंडिया मोदीचा उमेदवार सातवी नापास. काँग्रेसचा उमेदवार स्वतःच्याच वडिलांच्या कॉलेजमध्ये 12वी ढकल पास. अरे, काय विजन आहे? कोणाच्या वयावर जात नाही मी. देव करो वसंतराव चव्हाणांना 100 वर्ष आयुष्य लाभो. पण बांधवांनो, एक उमेदवार, एक हेल्दी उमेदवार सुद्धा तुम्हाला मैदानात देता आला नाही का काँग्रेसला? चार चार वेळा डायलिसिसवर असलेला उमेदवार, ज्याचं पुढचं भवितव्य त्याला माहित नाही, ते नांदेडचं भवितव्य काय घडणार आहे बांधवांनो? तुम्ही विचार करा की तुम्हाला खासदार दवाखान्यामध्ये कोणता हैदराबादला ऍडमिट आहेत, पुण्याला ऍडमिट आहेत, साहेब भेटणार नाहीत हे बघायचं आहे की तुम्ही बोललेल्या दरवाजावर 5 मिनिट येणारा अविनाश भोसीकर बघायचा आहे, ते तुम्हाला ठरवायचं नांदेडकरांना. जाता जाता मुस्लिम बांधवांना सांगतो, मुसलमान भाइयों, संवर जाओ, आपके साथ धोखा होने वाला है, धोखा होने वाला है आपके साथ, क्योंकि ये कांग्रेस का जो उम्मीदवार है वो अशोक चौहान का ही बच्चा है, बगल बच्चा. अशोक चौहान के गर्दन पर मोदी जी की ईडी की तलवार है और मोदी ने बताया, अशोक चौहान, मुझे यहां से MP नहीं मिला तो तुझे आदर्श के अंदर मैं डाल दूंगा.
मग अशोक चव्हाण चिंतेत आहेत, काय करायचं? जर चिखलीकर निवडून आला तर ठीक, चांगलं झालं, नाही निवडून आला तर हा वसंत चव्हाण माझा स्पेअर मधला सेकंड पार्ट आहे. जसंही त्याला निवडून आणायचं आणि हाताला धरून मोदीकडे न्यायचं, साहेब हे घ्या तुमच्या 400 मध्ये एक अजून माझा माणूस. पूरा धोखा होने वाला है, ये बीजेपी में जाने वाला है पूरे सभी एमएलए के साथ. मेरे मुसलमान भाइयों, जागो और देखो, जब जब इस राज्य में आपका संरक्षण की बात आई, श्रद्धेय श्री बाला साहब आंबेडकर उन्होंने ही आपके लिए खड़े हुए हैं. कोई कांग्रेस का नेता खड़ा नहीं हुआ. अगर आप बहुजनों के साथ, इस ओबीसी कार्यकर्ता के साथ अगर आप जुड़ जाते हैं तो हमें कोई नहीं परास्त कर सकता, कोई नहीं हरा सकता. इतना कहते हुए आप सभी लोग यहाँ पर पूरे ताकत के साथ मुझे जाता जाता सांगतो, बांधवांनो, 75 वर्षात ओबीसीला तिकीट मिळालं नाही आणि आपण सर्वांनी या ओबीसी कार्यकर्त्याला येणाऱ्या 26 तारखेला माझ्या शिट्टी या निशाणीवर बटन दाबून आपण प्रचंड मताने निवडून द्यावं, वंचित बहुजन आघाडी निवडून द्यावं.
अन्याय अत्याचार पीड़ित समुदायों में आदिवासी समाज है, मेरे पिछड़े समाज के शेड्यूल कास्ट की विभिन्न जातियां हैं. इस देश की व्यवस्था को समझ लीजिए, जैसे सरकारें हैं उसी तरह न्याय व्यवस्था को स्वायत्तता है, वो किसी सरकार के अधीन नहीं है. जिस तरह अदालतें सरकार के अधीन नहीं है, उसी तरह दो कमीशन है देश में जो सरकार के अधीन नहीं है, एक इलेक्शन कमीशन और दूसरा SC/ST commission. Election commission पर, SC/ST commission पर किसी सरकार का अंकुश नहीं होता है, लेकिन इस देश में जो माइनॉरिटी कमीशन है, जो माइनॉरिटीज के ऊपर होने वाले अत्याचार अन्याय के लिए बनाया गया है, लेकिन उसको उस कमीशन का दर्जा नहीं है, उसको संविधान का दर्जा नहीं है, उसको दस्तूर का दर्जा नहीं है. इसलिए SC/ST commission जंगल का सांप है, वो फुटकार मारता है तो व्यवस्था डर जाती है. उसी तरह माइनॉरिटी कमीशन को इन्होंने गारुड़ी का सांप बना दिया, जो पिटारे में बंद होता है सरकार के, और बच्चे भी जिसको गले में डालकर सेल्फी उतारते हैं, जिसका ना डर है, ना भय है, ना डंक है. असली डंक वाला अगर कोई प्रशासन में कमीशन है तो इलेक्शन कमीशन और SC/ST commission है. तो माइनॉरिटी के कमीशन को अगर SC/ST commission की तरह संविधान का दर्जा मिल जाएगा तो इस देश में किसी भी माइनॉरिटी के ऊपर ना तो अत्याचार होगा, ना हमला होगा, ना उनके धार्मिक संस्थाओं पे हमला होगा, ना उनके संवैधानिक अधिकारों पे हमला होगा. लेकिन 70 साल से सेक्युलर कहने वाली पार्टियों ने आज तक माइनॉरिटी कमीशन को संवैधानिक दर्जा नहीं दिया. वो दर्जा देने का वादा इस देश में किसी पॉलिटिकल पार्टी ने किया है, किसी नेता ने किया है, तो आली जनाब प्रकाश अंबेडकर साहब ने किया है, वंचित बहुजन आघाड़ी ने किया है. खोल कर देखो, वंचित बहुजन आघाड़ी लोकसभा 2024 का जो जाहिरनामा है, उसके साथ साथ मैं कहना चाहता हूं कि जो हमारा गरीब मराठा समाज
मतदान करेल, ओबीसी मतदान करेल, अशी अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो. मी असं ऐकलंय की मोदीची उद्या सभा आहे. चांगली गोष्ट आहे. ठिकठिकाणी बोर्ड लावला की मौत के सौदागर का हम स्वागत करते. आता मी स्वतः नाही म्हणत आहे, नाही तर तुम्ही म्हणाल की मीच म्हणतोय की हे मौत का सौदागर. मी नाही म्हणालोय. सोनिया गांधी यांनी 2012ला गुजरातमध्ये जे निवडणुका घेतल्या त्यावेळेस त्यांनी असणारं हे मौत का सौदागर असं मोदीला संबोधलं आणि त्यावेळेस एवढं रान खवळलं की काँग्रेसवालेच घाबरले आणि पुन्हा बोलायचे बंद झाले. आणि म्हणून म्हटलं तुम्ही की ठिकठिकाणी असणारा बोर्ड लावा पुन्हा की मौत के सौदागर का हम स्वागत करते. या मौत के सौदागरचं स्वागत कशासाठी करायचं? ते एकाच गोष्टीसाठी करायचं, ते म्हणजे फूड अँड ड्रग डिपार्टमेंट, अन्न नागरिक पुरवठा जे खातं आहे, त्यांनी फार्मास्युटिकल कंपन्या ज्या आहेत, या फार्मास्युटिकल कंपन्यांचे काही ड्रग्स, फार्मास्युटिकल कंपन्यांचे काही ड्रग याच्यावरती बंदी आणली, बॅन आणली. बंदी आणि बॅन का आणलं? तर माणसाने ती औषधं घेतली तर पटकन मरून जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून त्यांनी लाईफ लॉंग बॅन केली अशी असताना, म्हणजे येताच नाही येणार नाही अशी असणारी परिस्थिती. परंतु हे जे इलेक्ट्रोलेट बॉन्ड आहे, निवडणूक बॉन्ड जो आहे की ज्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की सगळ्यांची नावं द्या, कोणी कोणी असताना पॉलिटिकल पार्टीला डोनेशन दिलं, कुठल्या कुठल्या कंपन्याने डोनेशन दिलं, त्याच्यामध्ये हे ज्यांचे ड्रग बॅन करण्यात आले होते, बंदी घालण्यात आली होती, अशाने 300 300 400 400 कोटीचे हे इलेक्ट्रॉनिक बॉन्ड म्हणजे निवडणूक बॉन्ड विकत घेतले, भारतीय जनता पक्षाला दिले आणि 15 दिवसाने ते जे बॅन ड्रग होते ते पुन्हा बाजारात यायला लागले. आपण आता म्हणतो ना काही ठिकाणी, अरे पटापटा माणसं मरायला लागली, काय तरुण होता मेला, या ड्रगमुळे मरतात आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे. झालं तर पुढच्या निवडणुकीच्या म्हणजे तिसरी आणि चौथी फेज आहे त्यावेळेस त्या औषध कुठली आहेत, कुठल्या कंपनीने मॅन्युफॅक्चर केलेलं आहे आणि त्या कंपन्याने बीजेपीला या निवडणुकीच्या बॉन्डमधनं डोनेशन दिलं की नाही त्याची माहिती आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. तुम्हीच ठरवा आता ह्या मौत के सौदागरला पुन्हा सत्तेवरती बसवायचं का याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला पाहिजे. या पैशासाठी माणसं मेली तरी चालतील, पण माझ्या पक्षाचं असणारं खातं, बँक अकाउंट प्रचंड भरलं पाहिजे. दुर्दैव आहे काँग्रेसवाल्यांचं की मटेरियल असून कागदपत्र बाहेर आल्यानंतरही काँग्रेसचं वरचं नेतृत्व मूग गिळून बसले. मला असं वाटलं की काँग्रेसला एक बदला घेण्याची संधी मिळाली. राजीव गांधीचं ज्या पद्धतीने बोफोर्समध्ये आणि त्याचा असिस्टंट हा बीजेपीचा एजंट आहे असं मला वाटतं, म्हणून वाईट वाटतं. त्या मुंबईच्या सभेमध्ये ज्यांनी कोणी त्याचं स्क्रिप्ट लिहिलं आणि त्यांनी भाषण सुरुवात केलं की मोदी के साथ हमारा झगड़ा है ही नहीं, अद्भुत शक्ति के साथ हमारा झगड़ा है, मतलब आंबियाला.
याचा स्पीच रायटर जो आहे यांनी याचा खतमा करून टाकला. 4000 किलोमीटर चालत आला बिचारा, अख्खा माहोल तयार केला. त्या एका वाक्याने पाणी फिरलं, अशी असणारी परिस्थिती. आणि इथे मोदी बरोबरच तर झगडा आहे तुझा. तुझ्या बापाला बदनाम करणारा मोदीच तर नाही. आज मोदी तुमच्या कचाड्यात मिळाला होता, तोडून फोडून मोडून त्याला मोकळं व्हायचं होतं, ते न करता अदृश्य शक्तीशी आम्हाला लढायचंय. अरे बाबा, आमच्या इथे असणारा या अदृश्य शक्ती पैदा करणारा स्मशानात कोण असतो? स्मशानात कोण असतो? मग त्याला एखादा मसनजोगी आणून द्या, तो अदृश्य शक्तीशी लढायला त्या ठिकाणी शिकवेल त्याला. मसनजोगी रात्रीचा अख्खा मसन उठवतो आणि तो म्हणतो, हा बघ तुझा बाप, हा बघ तुझी आई, ह्या बघ तुझा काका, हा बघ तमुक. आता त्यांच्याशी थोडं लढायचंय, तुम्हाला मोदीशी लढायचंय. म्हणजे मोदीने पैशासाठी लोकांना जहर विकायला सुरुवात केली. त्याला आत्ता जर थांबवलं नाही, आत्ता जर थांबवलं नाही तर अजून कुठले कुठले आणि अजून कुठले कुठले बॅन केलेले, बंद केलेले ड्रग्ज बाहेर होतील, ही काढता येणार नाही आणि माणसं जिवंत राहतील की नाही याची असणारी परिस्थिती आहे. तुम्हाला असा पंतप्रधान पाहिजे का?
नाही.
मौत का सौदागर पाहिजे का तुम्हाला?
नाही.
अरे आयता मिळतोय, घ्या, आयता मिळतोय.